एकविरा माते की. आम्ही आता निघालो एकविराईच्या दर्शनासाठी. एकविरा माते की. आपली आगरी कोली क्वीन एकविराईच्या दर्शनासाठी आली होती. काही झालं दर्शन, कसा वाटला? एकविरा माते की आये. एकविरा माते की. एकविरा माते की आये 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 आये. Good morning, have a nice day. शुभ सकाळ. आम्ही आता निघालो एकविराईच्या दर्शनासाठी, आपली सगळी मंडळी. सो चला जाऊया, एकविराईचं दर्शन घेऊया आणि आपल्या दिवसाची सुरुवात करूया. आज होणारा उदो उदो आज होणारा आपल्या एकविराईचा पालखी उत्सव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. सो सोबत राहा आणि पूर्ण व्हिडिओ एन्जॉय करा. सदा सुखी ठेव आम्हा लेकरांना, हेच मागणं माझं माऊली. सुंदर सुंदर पायऱ्यांवरून आम्ही गड चढतून. एकविरा माते की जय. आई एकविरा पाच पायरी पादुका मंदिर.
तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला एकविरा माते की जय, योगेश्वरी माते की जय, मंगलमूर्ती.
आज आपण अ, दोन दिवसानंतर एकविराईच्या अ, पालखीला पोहोचलो. आज आजचा माहोल जरा वेगळाच आहे आणि आपली सगळी पोरा आज एकविराईचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आपल्या ठिकाणी बघू शकता हे साहेब देखील आलेले आहेत, पोलीस साहेब आहेत.
खूप छान दर्शन झालं माऊलीचं.
कसा वाटला आज?
सालाबादप्रमाणे दरवर्षी पालखीला येतो असतो मी आणि माऊलीच्या कृपेने मला खूप मला माझ्यासोबत येणाऱ्या माझ्या मित्रपरिवारांना देखील खूप चांगलं दर्शन होतो आणि आई माऊलीची कृपादृष्टी नेहमी आपल्या आगरी कोळ्यांच्या पाठीशी राहो हेच मी आईचरणी प्रार्थना करतो.
एकविरा माते की. आपला एकविराईचा मंदिर परिसर आणि एकविराईच्या मंदिर परिसरामध्ये आपली ताई आलेली आहे सोनाली भोईर आणि आपली आगरी कोली क्वीन एकविराईच्या दर्शनासाठी आली होती. ताई, झालं दर्शन, कसा वाटला? मस्त वाटला. आणि या ठिकाणी बघू शकता आपल्या अ, चाहत्यांचा कसा प्रेम आहे. ताई उभी राहिली आणि प्रत्येकजण येऊन ताईसोबत फोटो काढतोय. आई माऊलीचा उदो उदो. सो आपला हा प्रेम अ, प्रत्येकजण आपला चाहता वर्ग देत असतोय आपल्या कलाकारांना. आपली मराठमोळी कला, आगरी कोली कला, आपले जे जोपासतान जो प्रत्येक कलाकार, त्यामध्ये सोनाली भोईर असू दे, परमेश माली असू दे, सुप्रसिद्ध सिंगर आपले सोनाली ताई. पालखींचा देखावा बघू शकता, मस्त छान अशा सजवलेल्या या पालख्या एकविरा माऊलीच्या दर्शनासाठी आलेल्या आहेत. पालखीला आपला युट्यूबर भेटलाय कोपरगावचाच एक अ, नवीन तारा सितारा. कसं वाटतंय, झालं दर्शन? बाय तुझा काय पब्लिकचा क्राऊड कसा आहे? तुम्ही चॅनल ओपन केलं, चॅनलचं नाव काय तुझे? आणि दुसरा तो कॉमेडी व्हिडिओचा. ओके, सो मित्रांनो नक्कीच यांच्या चॅनलला व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडल्या तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणखी गर्दी वाढणार आहे संध्याकाळी, अफाट अशी गर्दी होणार आहे. आणि एकविरा माते की आये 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 आये. झाली का बांगरी? झाली? गावाची मानाची पालखी एकविरा माऊलीचा उदो उदो. आई एकविरा माते की जय.
एकविरा माते की, एकविरा माते की. आये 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 आये. जय.
एकविरा माते की, आई माऊलीचा, आई माऊलीचा.
थोडासा आराम करायला बसलेलो आहे. सो आता मी खाली उतरत आहे आणि आपल्याला येणाऱ्या पालख्या सगळ्या बघायला भेटतात. सो एक्सप्लोअर करतो आणि छान वाटते. आजचा माहोल जरा वेगळा आहे. पालखीला कारला एकदम गजबजलेला असतो. आणि आता आलेली पालखी श्री राम मंदिर देखाव्याची. मस्त छान असा श्री राम मंदिर देखावा बनवलेला आहे. बापा इथं डेंजर काय काही समजलं नाही.
जसे जशी आपल्याला पालखी भेटते ना त्यावेळी प्रत्येक वेळी म्हणजे आई माऊलीचं आपल्याला दर्शन होत राहते. माझ्यासोबत आहे दादू. दादू, तुझं नाव काय आणि कसा वाटला आज तुला म्हणजे पा-, कारल्याच्या पालखीचा जल्लोष आणि माहोल, आणि कसा झाला आपला दर्शन?
एक दोन तीन तास लागले दर्शनासाठी.
<laughs> सो असा आजचा दिवस आपला पालखीचा.
भरपूर गर्दी आहे.
मस्त, भरपूर गर्दी आहे. एवढा क्राऊड आहे ना पब्लिकचा, भरपूर क्राऊड आहे. कारण आपल्या आगरी कोल्ह्याचा जल्लोष म्हणजे तेवढाच भारी, एकदम उत्स्फूर्त असा प्रतिसाद असते प्रत्येकाचा आणि जल्लोष आणि मैफिल तशीच गाजलेली असते. सदाबाई नमस्कार. आई माऊलीचा उदो उदो. सदाभाऊ आलाय. पिंगले साहेब नमस्कार.
काय बोला.
आई माऊलीचा उदो उदो.
उदो उदो आई मुलीचा
त्यानंतर मामा पण आलेत. आई माऊलीचा उदो उदो.
उदो उदो.
त्या ठिकाणी आपले शेलके साहेब बसलेले आहेत. तर आता चा-, जाणार आहोत आपण कारल्या गडावर. कसा वाटतंय आजचा दिवस?
एकदम सुखाचा आहे ना, चांगला.
तुम्ही पण लहान असताना, आमच्या वयाच्या असताना कधी आलेला हो का? काय आठवणी आहेत का कारल्याच्या तुमच्या?
मी रे भरपूर लहान असताना येतोय मी.
मी एकोणऐंशी सालापासून येते.
लहान.
आता आम्ही समजा हे टेम्पो घेऊन आलो आणि पहिले आपल्याकडं वाहन साधन कमी होता,
किती वर्ष आली?
हो हो,
त्यावेळी लोक सायकल वगैरे सायकल घेऊन येत होती. ही गोष्ट खरी आहे का?
खरे खरे.
हा नामदेव मी आम्ही सायकल तेव्हा का गाड्या.
सायकल सायकलवर यायचे पहिले. एकच तेव्हा एकच रस्ता होता ना आपला शिंगरोबाचा.
हा.
ते भरपूर त्रास व्हायचा याला, गाडी रस्त्यात थांबायची, चढत नव्हती.
हम्म.
एकच रस्ता, टर्न बसत नसं. सोयी सुधारणा चांगला, आईच्या कृपाने चांगला रस्ते पण झालेत.
हम्म.
म्हणून जरा लवकर येतो ना आता, एक दोन तासात नाही, आता अर्धा पाऊण तासात माणूस येते.
मित्रांनो, आपल्याला समोर बघायला भेटतंय पब्लिक बघा कशी चढतंय. हे बघा शॉर्टकट मधून, कारण रस्ता पूर्ण जाम झालेला आहे. हे बघा मंडळी, कारल्याला पोचलो. एकविरा माऊलीचं दर्शन घेतला. दर्शन घेतल्यानंतर खाली आलो आणि पुन्हा संध्याकाळी गेलो. संध्याकाळी गेल्यानंतर तिथला जल्लोष, तिथला माहोल तो एक्सप्लोअर केला. संध्याकाळी साजरा झालेला उत्सव जर या व्हिडिओमध्ये ॲड केला तर व्हिडिओ मोठी होईल, त्यामुळे तो दुसरा पार्ट बनवणार आहे आणि तो लवकरच येईल. रात्रीचं सव्वा बारा वाजलं तरी बघू शकता कार्ले गडावर अजूनपर्यंत जल्लोष चालूच आहे. आपले मंडळी पण या ठिकाणी शांत निवांत झोपले. आपण खोपड बांधला होता. आज जल्लोष पण केला. जल्लोष झाल्यानंतर आता रात्रीची निवांत झोप आहे. मित्रांनो, इथपर्यंत तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडली असेल आणि याच व्हिडिओमध्ये नाही तर आणखी दुसरा मेन पार्ट येणार आहे आपल्या पालखीचा, जिथपासून आपली पालखी गेली त्यानंतर तिथला जल्लोष, तो तुम्हाला मेन पार्ट एक दुसरा पार्ट बनवीन, त्यामध्ये नक्कीच दाखवीन आणि त्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच चांगला, अ, प्रतिसाद देशील, कारण ती तेवढी भारी व्हिडिओ असणार आहे. सो नक्की ती व्हिडिओ मेन बघा. त्यामध्ये आपले सर्व सेलिब्रिटी, सर्व यूट्यूबर्स आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत. एकविराईचा मानाचा पालखीचा सोहळा पण तुम्हाला बघणार, बघायला भेटेल.
सो नक्कीच इथपर्यंत व्हिडिओ आवडले असेल व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका भन्नाट नवीन व्हिडिओसोबत आणि एकविरा आईच्या नवीन पार्ट पार्ट टूमध्ये पार्ट टू बघायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय. अली भवानी ए वाजव. आई माऊली, आई माऊलीचा डोंगर. परतीचा प्रवास आमचा सुरू झालेला आहे आणि परतीचा प्रवास म्हणजे करताना आहे ना थोडासा मन उदास असतंय, कारण चार दिवस जो आम्ही जल्लोष केला, चार दिवस आम्हाला आतुरता होती आईच्या भेटीची, आईचा आशीर्वाद घेतला, आईची भेट घेतली, एवढा भारी वाटला ना. आता आमचा परतीचा प्रवास करताना पूर्ण मूड ऑफ झालेला आहे आणि पुढच्या वर्षी यो दिवस लवकर नक्की येऊ दे, आम्हाला आशा आहे त्या गोष्टीची. जाताना कसं वाटतंय परतीचा?
जाताना थोडा मन नाराज होतोय बस.
बस ना, सगळीजण आता नाराज झालेले आहेत. परतीचा प्रवास आम्ही करत आहोत आमच्या या टेम्पोमधून आणि परतीचा प्रवास करत असताना लोणावळ्यामधील खास मगनलाल चिक्की जाता जाता आपण प्रसाद म्हणून चिक्की घेऊन जातो. सो आम्ही आता मार्वेल चिक्की फजेसमधून आलो. आता इथं जाऊ आपण, हा लोणावळ्याचा लोकेशन आणि मार्वेलमध्ये जाऊन इथून आपण आता चिक्क्या बिक्क्या घेणार आहोत. सो आपल्या पोरांनी पण घेतलेले आहेत. सो एवढा सगळा प्रत्येकाने कसला जयदीप दादा काय काय घेतला खरेदी?
ए बाबा फुटला आता दादा, पन्नास रुपये कमी करा.
जबर चिक्की
चॉकलेट फ्लेवर चिक्की, मार्शमेलो आणि ही डगरा तुझ्या माराला आणि हा फ्लेवरचा चिंच.
चिकार चिकार खरेदी केलेली आहे. संजय दादा कुठे आहे? अरे वा, संजय दादाची खरेदी बघा जबरदस्त.
इमली का बोटा.
चला तर आता आपण पण घेणार आहोत
समीर दादा, तुम्ही कुठल्या फ्लेवरची चिक्की घेतली?
स्ट्रॉबेरी, एक स्ट्रॉबेरी, एक मँगो आणि एक वेनिला, अशा तीन चिक्या घेतल्या. क्या लिया आपने? अरे वा, फुकणे बिकणे घेतल्या, चाकण्याला फुकण्या बिकण्या घेतल्या ना इकडं.
एकशे वीस सांगितलं. दोन मिनिट, दोन दोन मिनिटं मी आहे, थांबा.
जाऊ रे, चिक्या बिक्या घेतल्या.
तुम्ही घ्या पाहिजे ते मी रेट लावतो.
बरोबर व्यवस्थित लावा, व्हिडिओ बघून येतील सगळे. हा व्यवस्थित रिजनेबल रेट दे. सो आपण अवतार बघा, अवतार डेंजर डेंजर झालेला अवतार. मिनी एक दोन हे तीन फ्लेवर घेतलं आणि एक हा माखले जाम फुल मजा.